नमस्ते दादा.
हा, नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे.
हा, कारुंडे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. आज पहिलीच अशी मुलाखत आहे की पहिल्यांदा ड्रायव्हरला घेतले, मालक सगळे. हा, पहिल्यांदाच घेतले.
पहिल्यांदाच मुलाखत आहे आमची.
पहिलीच मुलाखत आहे का? वा. बरं, आज
ऑलराऊंडर का बरं?
ती मोरे सरकारला विचारा फक्त ऑलराऊंडर म्हणजे काय.
ऑलराऊंडर का? बरं, आता मी एक विचारतो, आज कसा पायरा जुळला होता ते सांगा पहिल्यांदा.
पहिला म्हणजे आता बन्नी शेटचा फोन आला अमोल शेटला काल, त्याला आपण मैदान इथं दुसऱ्याचं मैदान आहे करू म्हणून.
हा. बर.
त्या अमोल शेट बी म्हणलं आता मी नाही घरी पण बघू तुम करा म्हणलं पोरांना विचारून.
शिरवळचा संग्राम म्हणलं की जबरदस्त स्पीड आणि त्या बन्नी कसा म्हणजे एकंदरीत पायरा कसा जुळला?
हा.
पहिली कुठल्या मैदानात पळाली होती गाडी?
नाही, आज पहिल्यांदाच गाडी पळाली.
पहिल्यांदाच पळाली ना?
पहिल्यांदाच.
मैदान कसं झालं?
नाही, मैदान झालं, एक नंबर झालं मैदान.
एक नंबर मैदान झालं ना?
हा.
फाट्या कशा होत्या काय?
फाट्या बी चांगल्या होत्या, गाडी बी मस्त पळली एकदम, काय अडचण नाही.
तुम्ही गटाला स्वतः गाडी चालवली?
हा, स्वतः गट सेमी फायनल.
गटाला, सेमीला, फायनलला पण.
हा, तिन्ही तिन्ही.
कसं वाटलं दोन्ही जोडी चालवताना?
नाही, चांगली गाडी पळाली. हा, जबरदस्त पळाली दोन्ही.
जबरदस्त स्पीड होतं. आता हा पायरा कायम ठेवणार का कसं काय?
नाही, पळेल की अशी दुसऱ्याच्या मैदानात पळेल गाडी, नाही काय अडचण.
दुसऱ्याच्याच मैदानात पळवायची.
हा, दुसऱ्या ओपनला बी पळेल, नाही काय अडचण तशी पळते गाडी.
कसं जुळून कसं जुळून आलेलं पायऱ्या काय?
नाही का, असंच फोन झाल्यानंतर मग करू मैदान म्हणलं, दोघांचं बी होय आलं, मला विचारलं मग करू म्हणलं, नाही काय अडचण.
संग्राम बद्दल काय सांगाल? कुठला शिरवळचा आहे आणि यापूर्वी कोणती कोणती मैदान झाली ती?
हा, शिरवळचा. आणि बरेचसे चांगले आपल्या बरेच मैदानात म्हणजे फायनलला कंटिन्यू बैल राहतो आता चालू गुलालाचा बादशाह जायतो, दोन्ही खांदी पब्लिक आहे.
बर.
तो बन्नी बी डावी खांदा पण फुल पळतो बैल, काय अडचण नाही. हा.
कुठलं भारत केसरी पण जिंकलेलं आहे ते.
हा, वडकीला मोठ्या मैदानात बी राहिलेला आहे बैल, कडन गट सेमी कडन काढला होता बैलानं.
भारत केस राहिलेला कडनं काढलं नाही.
हो.
आता आगामी नियोजन काय?
आगामी बघू आता, सध्या काय झालं जरा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही दाट काढत नाही, एक 8-10 दिवसाच्या गॅपवरच काढतो.
बर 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 बर
डायरेक्ट कसं होय म्हणत नाही कोणाला, मैदानाचं नियोजन बघूनच मग करतो बैलाच, नाही तर
बर बर बर.
मालक पण इथं नाही,
तर पळण
मालक नसतात शक्यतो.
मालक कुठे गेलेत?
वारीला गेले तुळजापूरला.
तुळजापूरला वारीला गेलेत.
त्यांची यात्रा असती, वारी असती ना.
बर बर. मालकांचं नाव काय दादा सांगा?
अमोल जाधव शिरवळ.
शिरवळ. आणि संग्राम त्यांचा खरेदी का घरच्या गाईचा आहे?
खरेदी आहे त्यांची, आदत असतानाच घेतला होता.
किती वर्षापूर्वी घेतला होता?
किती वर्ष आला होता बाई?
3 वर्ष.
3 वर्ष झाली. 3.
कुठली कुठली मैदान मारले त्यांनी?
तरी आता आतीटच्या मैदानात पण राहिलेला फायनलला, परत आठतीच्या
एक नंबर केले आतिफच्या मैदानात.
कोण होता जोडीला आत्तीच्या मैदानात?
मैदानात ते शंकर होता ह्याचा मोरगावचा.
मोरगावचा.
वारीचा आशीर्वाद 100% लागला म्हणावं लागेल.
100% अंबिका माता आमच्या पाठीशीच आहे.
100%.
आई तुळजाभवानी.
हा.
आणि आता मालकांचा फोन आलता का नाही?
काय चालूच आहे आत्ता खिशात.
चालूच आहे. चालू.
हा,
चालूच आहेत का फोन? काय म्हणले?
काय आनंद वेगळाच होता.
मालक म्हणले आता
आनंद वेगळा. ते चालत जाते शिरवळवरून तुळजापूरला दरवर्षी.
शिरवळ कसं कुठल्या वर्षी कुठल्या कुठल्या ह्याच्यात जातात?
दरवर्षी चालत जात. मोबाईल बंद करा.
मोबाईल करा. कुठल्या कुठल्या ह्याच्यात जातात, कुठल्या महिन्यात जातात काय?
आता ह्याच आता आता जाते ते डायरेक्ट अक्षय तृतीयाला येतात.
मे मध्ये येतात.
अक्षय तृतीयेला येतात.
मग यात्रा असते शिरवळची,
बर बर. सगळं गाव जातं संपूर्ण का एकटंच?
सगळं गाव जातं.
हो, गावातले सगळे पोरं.
बरं,
किती वर्षाची परंपरा आहे तुमच्या गावाला?
ती लय जुनी खूप
जुनी आहे खूप.
गाव कुठलं तुमचं?
पारंपरिकच.
खुद्द शिरवळ का कुठलं?
शिरवळ.
खुद्द.
कुठलं कुठलं गाव खुद्द?
शिरवळ, बैल शिरवळच आहे.
लढत काय सांगाल त्याबद्दल?
हा, लढत होती, सगळी टॉपची बैल होती फायनलला.
म्हणजे काय ड्रायव्हर आहेत आपल्या समोर.
काय आता आमचं म्हणजे इच्छा होती ती आज पहिल्यांदाच पूर्णच झाली,
माईक माईक.
हा, पहिल्यांदा पूर्ण झाली, पण कसं वाटतंय काय?
काही विषयच नाही. पहिल्यांदाच पूर्ण झाली. नाही, एक नंबर झाला. म्हणजे गाडी राहिली फायनलला, गट सेमी मस्त काढला.
हा
फायनलला जी इच्छा होती ती पूर्ण केली एकदम.
हा, तुम्ही ते शे म्हणला की पहिल्यांदाच मुलाखत घेताय, म्हणजे काय नक्की?
नाही, आजपर्यंत आपण कधी मुलाखतच दिली नाही.
मुलाखत का
नाही दिली का?
नाही दिली अजून,
का
बरं दिली?
मग नाही अजून कधी घेतलीच नाही आणि आपण कोणाकडे गेलो बी नाही.
बरं? बरं.
पहिलीच वेळ आहे आणि आता योगायोग बी भारी झालाय म्हणून मस्त वाटलं आम्हाला का आता.
बरं. मित्रांनो, हीच साथ दिली आणि ही गाडी त्यांनी विजेते हे मैदानातले.
हा,
मित्रांनो, हिंगे वाठारकरांनी ग्रामस्थांनी सुंदर मैदान केलं यात्रेनिमित्त. आणि वातावरण कसं होतं ह्या मैदानातलं ते सांगा.
आणि पण नाही, वातावरण एक ना अख्ख्या उन्हाळ्यात पावसाळ्यात वातावरण होतं, मस्त वाटलं.
होत का मस्त.
हा
आणि हरळी होती त्यामुळे पळायला काय?
हा, पळायला नाही थोडी गडबड होती ती पळायला बैलांची जरा.
हा हा, आणि नंतर पळायला ना पण गाड्या
हा, गवतामुळे पण नाही ना, पळाली गाडी तशी पळाली घे, पण जरा गडबडीत पळत होते बैल जरा.
पल्ला जरा बारीक होता थोडस, त्याचा कुठेतरी फायदा का तोटा झाला, काय सांगाल?
हा, पल्ला बारीक फायदा तसा आम्हाला तोटा झाला पण पण झाला व्हायचा फायदा बऱ्यापैकी. हा, कारण आमची गाडी मोहर पळायला आली ना आता फायनलला समोर एकदम असं.
बऱ्यापैकी झाला. चांगले त्या मध्ये ज्या वेळेस का फाटीच्या बरोबर गाडी आली त्यानंतर काय अशी जादू झाली हो, गाडी अशी हवेत उडल्यागतच पुढे आली एकदम.
हा, ती आमची गाडी म्हणजे जागेवर स्पीड कमी आहे ना गाडीला, आमची गाडी मोहरच्या रानात जास्त पळते.
हा नाही नाही, जबरदस्त स्पीड बघितला आम्ही आज आणि टॉपच्या सगळ्या गाड्या होत्या.
हा, टॉपच्या गाड्या होत्या त्याच्यामुळे जरा मस्त वाटलं व्हायचं आज.
कसं वाटलं? मस्त वाटलं. वा, चला
हा,
अजून बरीचशी मंडळी आहेत.
बरं, अजून कोण बोलणार आहे?
नाही ही काय बन्नीचं मालक आहे त्यांची घ्या मुलाखत.
बन्नीच मालक बोलतात.
हा,
दादा नमस्ते. नमस्ते, परिचय द्या पहिला आपला,
परिचय द्या आपला पहिले.
मी सावरदरी गावचा आहे.
बर,
तालुका
माझं नाव बन्नीची.
तुमचं पण नाव,
आणि बैलाचं नाव पण.
बन्नी.
बैलाचं नाव
हा,
बैलाचं बी नाव बन्नीचे.
अरे बरं, मग तुमच्या नावाने बैलाचं नाव ठेवलं का?
हा, घरच्याच गाईचं आहे आपलं.
बन्नी कुठनं घेतलेला आहे? घरच्याच घ्यायचा आहे. कशात मोडतो तो?
खिल्लार.
जात कुठली?
खिलार, धनगरी खिलारमध्ये मोडतो.
धनगरी खिल्लार. बरं बरं. आता किती मैदान झाले आतापर्यंत?
आत्ता आपण लगातार 7 मैदानात गुलालचं मान करूया.
कसं घडवलं बन्नीला? लहानपणीपासून तुमच्या घरच्या गाईचं कोंड आहे ते, काय सांगाल ते?
लहानपणी वाईट घरी एक आमचा बैल होता माझ्याकडे मुंबईचा सांभाळायला.
बर,
त्या बैला मी शिकवला होता पहिला लहानपणी.
बर
त्याच्या हळूहळू हळूहळू मैदान काढून झाला पहिलं चांगलं झालं.
बर.
सुरुवात झाली.
हा,
आज किती वेळा फायनल केलेले आहेत त्यांनी?
आत्ता लगातार ही 7वी फायनल आहे.
बोलायला
सातवी फायनल लगातार.
लगातार सर.
हां,
आणि पहिला नंबर किती वेळा केलेला आहे?
ही पहिल्यांदाच आहे आत्ता.
पहिला नंबर पहिल्यांदाच आहे का?
ओपनला बी राहतो ते.
ओपनला आपण बोरला राहिलोय, कानवडीला राहिलोय, शिंदेवाडीला राहिलोय आत्ता.
ओपनला पण. बर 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 बर.
परत आता विंगचं मैदान झालं तिथे मार खाल्ला फक्त गाडीने, बाकी नाही.
हां, बर बर बर. आता आगामी नियोजन काय?
अजून तर नाही काय नियोजन आम्ही आणल्या दिवशीच करतो, काय असं डोक्यात नाही.
बरं बरं. पायऱ्याला काय अडचण येतात का दादा?
नाही नाही
बैल
नाही येत ना?
नाही
पळाला की नाही काय अडचण नाही,
बैल पळाला.
सर्वसामान्यांचा बैल राहिल्यावर काय आनंद असतो दादा?
पळायला जरा त्रास
अडचणीचा नाही काय विषय.
ड्रायव्हर आहेत, काय आनंद असतो?
नाही. काय होतं, बैल पळाली का नाही की
आणि आम्हाला ड्रायव्हरची
बर,
मग काय अडचण येत नाही.
साथ आहे, ह्यांची
हा,
हो, पण आता नाही बैल पळाला की कसं माणसं बी द्यायला जरा हेच करतात ना, पळणाऱ्या
बाळा ड्रायव्हर आहे, त्यामुळे काय एवढा विषय नाही.
बरं बरं,
बैलाला थोडं तकलीफ असते पळण्यावर.
बैलाच्या पळण्यावर सगळं डिपेंड आहे.
हा, बैल पळाला की मनानं मागे येते काय समोर बैल.
पळलं तर समोरनं पैरे आहेत.
चालतंय. तुम्हाला शुभेच्छा. असंच तुमचा बन्नी आणि संग्राम नंबर करत राहो. हे सगळी त्यांची टीम आहे आणि संग्रामचे मालक आता तुळजापूरच्या वारीला गेलेत, पायवारीला.
दादा पहिलवान काय सांगाल, आज विजय प्राप्त केलाय संग्राम बन्नीने,
बन्नीने आज आहे ना मनासारखं काम केलं, म्हणजे एक नंबर पळाला तो आज.
हां, तुमचं नाव सांगा पहिलं पहिलं.
मानव गणेश पाटणी, मी किकवीतला आहे.
बर, किकवीतले. बर,
हं. बैल एक नंबर पळाला, आनंद झाला.
हां,
सगळी बैल टॉपची होती फायनलला. बैलांनी म्हणजे जे मनाची इच्छा होती ती पूर्ण केली त्यांनी.
हां.
टॉपची गाडी होती. आता काय गाडीचं नाव पण काही सगळ्यांना माहिती आहे.
बरं, पण ती पण सुंदर पळाली गाडी.
ती पण सुंदर पाहिली आणि
हो, ती पण चांगली पळाली गाडी.
नामांकित गाडी होती.
नामांकित
ना
आपली पण गाडी घासून पाहिली
गाडी.
काय का म्हणा,
म्हणजे.
हा काय तर आनंद, हा आनंद, नाव
टॉपच्या गाडीमध्ये नंबर करणं अतिशय म्हणजे नाव होतं.
नाव होतं 100.
होतो. आनंद वेगळा आहे.
नाव होतं आणि आणि तो तो क्षण किंवा तो विजय कायम तुमच्या आजीवन लक्षात राहणार आहे.
हं. म्हणजे लक्षात राहणार, बरोबर.
तुम्ही सांगू शकता की आम्ही टॉपच्या गाड्यांमध्ये नंबर केलेला आहे.
बरोबर. आता एवढी जवळची बैल होती, जुळून आली दोघांचं पण व्यवस्थित आणि सगळं व्यवस्थितच झालं म्हणजे.
हां,
चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि अशीच ही
धन्यवाद.
बरं,
जोडी आपल्याला गुलालात राहील हीच अपेक्षा करतो.
चालतंय चालतंय, धन्यवाद दादा.